भव्य दिव्य असं स्वागत आज सर्वीकडे होत आहे. आज आपल्या देवळा शहराच्या भाग्य की आपल्या देवळा शहरामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या इथं होत आहे.
मनोज जरांगे पाटील यांचे देवळा शहरातील शिवतीर्थावर सकल मराठा समाजाच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी देवळा येथे मराठा समाजाच्या हितासाठी उचललेलं पाऊल हे आयुष्यभर सुरूच ठेवणार. आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी येणाऱ्या दहा तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू करणार असे मनोज जरांगे पाटील यांनी देवळा येथे बोलताना सांगितले. देवळा येथे शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. शिवतीर्थावर बोलत असताना जरांगे पाटील म्हणाले की आपल्या समाजाची अशी एकजूट असली तर आपण शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागू. सकल मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालेले आहे. सगळे सोयरे गणगोत यांच्याकडे नोंदी नसल्या तरी आरक्षण मिळणार आहे व त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्वांनी पुन्हा एकदा मला साथ द्यावी असे आवाहन त्यांनी शिवतीर्थावर बोलताना केले. यावेळी उपनगराध्यक्ष मनोज आहेर, नगरसेवक संभाजी आहेर, जितेंद्र आहेर, योगेश आहेर, संतोष शिंदे, अतुल पवार, उमेश आहेर, हितेंद्र बाप्पू आहेर, दिनकर आहेर, सचिन सूर्यवंशी इत्यादी ग्रामस्थ व सकल मराठा समाज उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
याचा सगळ्यात मोठा आनंद आहे, कारण आपल्या पुढं संकट भरपूर येतं आणि ते संकट जर पार करायचे असले तर आपल्याला एकजूट राहणं गरजेचं आहे. खूप लोकांची इच्छा होती मराठा हा एक नाही झाला पाहिजे. काही काहींनी तर देवसुद्धा पाण्यात ठेवले होते, मराठा एक नाही झाला पाहिजे असं. परंतु माझ्या मराठा समाजानं एका फटक्यात दोन कामं केले. काही जणांचं म्हणणं होतं मराठा ओबीसीत आला नाही पाहिजे आणि मराठा एक पण नाही झाला पाहिजे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.